नमस्कार मित्रांनो, आज रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आपल्या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मित्रांनो सहर्ष स्वागत करत आहोत. सर्वांना प्रथमतः नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये आज आपण ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत, आत्ता आपला भरपूर स्टॉक असा आल- काल आलेला आहे, त्याचा आपण व्हिडिओ पण तुम्हाला माहिती देणार आहे मित्रांनो. तसेच आपला शोरूम या आता चालू वर्षामध्ये रोज सकाळी दहा, संध्याकाळी साडेसात हे आपल्या शोरूमची वेळ राहील आणि दर शनिवारी साप्ताहिक सुट्टी, म्हणजे आपलं दर शनिवारी आपलं शोरूम बंद राहणार मित्रांनो. याची सर्व कृपया नोंद घ्यावी. आपण गाडी बघायला येताना खूप लांबून लांबून लोक येतात, तर माझी विनंती आहे की त्यांनी शनिवार सोडून इतर दिवशी कधी या. सकाळी दहा, संध्याकाळी साडेसातच्या वेळेमध्ये आपल्याला पूर्ण गाड्यांची माहिती मिळणार आहे. तसेच या व्हिडिओ शेवटी आपल्या ज्या गाड्या पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहेत त्याची पण माहिती आपण मित्रांनो तुम्हाला देणार आहोत. तर बघूया आता आपल्याला कुठला स्टॉक अवेलेबल आहे. चला मित्रांनो. मित्रांनो, भरपूर स्टॉक आपल्याला आला आहे मित्रांनो. आपण स्टॉक बघून घेऊ अगोदर. भरपूर स्टॉक आपल्याला उपलब्ध झाला आहे. सर्व गाड्यामध्ये आपला स्टॉक आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण सुरुवात करूया. युनिकॉर्न युनिकॉर्न दोन हजार चोवीसचे मॉडेल आहे. एम एच सोळामध्ये गाडी मित्रांनो, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे आणि आपली ऑफर राहील फक्त पंच्याण्णव हजार रुपये. एम एच सोळामध्ये गाडी आहे, सी बी युनिकॉर्न, सर्वांची आवडती गाडी. त्याच्यानंतर आपल्याकडे रायडरमध्ये खूप स्टॉक आले आहे मित्रांनो. आपलं जवळजवळ सात रायडर आले आहेत. त्याच्यामध्ये पहिली गाडी आहे एम एच बेचाळीसमध्ये, दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे. एम एच बेचाळीसमध्ये गाडी राहील. चांगला चॉईस नंबरमध्ये गाडी आहे, एकदम गुड कंडिशन गाडी. किंमत आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. आपण गाडी पाहू शकता. त्यानंतर पुढची गाडी आहे दोन हजार तेवीसमध्ये गाडी आहे, एम एच बेचाळीसमध्ये आहे. किंमत राहील साठ हजार रुपये. रेड ब्लॅक गाडी, एकदम छान गाडी. पुढची गाडी आहे रायडर, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो. एम एच बेचाळीसमध्ये गाडी ही पण आहे, एकदम छान कंडिशन गाडी आहे. ऑफर राहील फक्त पासष्ट हजार रुपये. आपण पाहू शकता रायडर. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे दोन हजार पंचवीस मॉडेल, एम एच बेचाळीस बी क्यूमध्ये गाडी आहे. किंमत राहील फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. एकदम गुड आणि क्लीन कंडिशन गाडी, टी व्ही एस रायडर. पुढची पण रायडर आहे मित्रांनो, दोन हजार पंचवीसची गाडी आहे, एम एच अकरामध्ये गाडी आहे. किंमत राहील पंच्याहत्तर हजार रुपये. एकदम गुड आणि क्लीन कंडिशन गाडी मित्रांनो, टी व्ही एस रायडर. पुढची गाडी मित्रांनो अनरजिस्टर आहे, ह्याची तुम्हाला सेपरेट व्हिडिओमध्ये माहिती मिळेल. सदर गाडी फर्स्ट ओनर होणार आहे, याची माहिती आपल्याला तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मिळेल. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे एक्स्ट्रीम, हिरो एक्स्ट्रीम, एकदम ॲव्हरेजवाली गाडी, स्पोर्ट लुकिंग गाडी मित्रांनो. दोन हजार पंचवीसची गाडी आहे आणि फायनल ऑफर आहे सत्तर हजार रुपये. बघू शकता गाडी गुड आणि क्लीन कंडिशन गाडी मित्रांनो, एक्स्ट्रीम स्पोर्ट लवर्स गाडी आहे. त्याच्यानंतर <clears throat> पुढची गाडी आहे बजाज पल्सर एन एस, दोन हजार एकवीसचं मॉडेल मित्रांनो, एकदम छान कंडिशन गाडी. ऑफर राहील फक्त पन्नास हजार रुपये.
एकदम छान कंडिशन गाडी मित्रांनो, एम एच बारामध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे सी बी शाईन, दोन हजार बावीसची गाडी मित्रांनो, एम एच दहामध्ये गाडी आहे. एकदम गुड कंडिशन गाडी, ऑफर राहील फक्त अठ्ठावन्न हजार रुपये. एकदम छान कंडिशन गाडी मित्रांनो, दोन हजार बावीसची सी बी शाईन. त्याच्यानंतर पुढची गाडी राहील एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे, दोन हजार एकवीसची गाडी आहे. ऑफर राहील अठ्ठेचाळीस हजार रुपये. एकदम छान कंडिशन गाडी आहे, शाईनमध्ये, शाईन लवरसाठी गाडी मित्रांनो. पुढची गाडी आहे एम एच बेचाळीसमध्ये दोन हजार बावीसची शाईन, ऑफर राहील फक्त पन्नास हजार रुपये. आपण पाहू शकता सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे सी बी झेड एक्स्ट्रीम, दोन हजार बाराचं मॉडेल आहे. आर सी बुक ओरिजिनल आहे मित्रांनो, चांगली गाडी आहे. किंमत आहे फक्त वीस हजार रुपये. सी बी झेड एक्स्ट्रीम दोन हजार बाराचं मॉडेल, वीस हजार किंमत राहील. पुढची गाडी आहे प्लॅटिना, एकदम गुड आणि क्लीन कंडिशन गाडी मित्रांनो. ऑफर पाहिजे तुम्हाला लवकरच कळेल गाडीची, काल गाडी उशीर आलेली आहे. मित्रांनो आता आपण स्प्लेंडर स्टॉक पाहूया. पहिली गाडी एम एच अकरामध्ये आहे स्प्लेंडर. ही गाडी न्यू लुकमध्ये आली आहे मित्रांनो, एकदम शोरूम पीस गाडी आहे. किंमत आहे फक्त पासष्ट हजार रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहू शकता, स्प्लेंडर लवरसाठी गाडी आहे. अशा नवीन गाड्या कुठे मिळतात मित्रांनो, तर फक्त श्री मोटर्समध्ये. एकदम गुड लुकिंग गाडी. पुढची गाडी आहे मित्रांनो <clears throat> Splendor M H तेवीसमध्ये गाडी आहे, दोन हजार तेवीसची गाडी आहे. ऑफर आहे फक्त बावन्न हजार रुपये. एकदम छान कंडिशन गाडी मित्रांनो, ऑफर आहे फक्त बावन्न हजार रुपये. स्प्लेंडर दोन हजार तेवीसचं मॉडेल मित्रांनो, स्पेशल ऑफर गाडी आहे. पुढची गाडी मित्रांनो एम एच तेरामध्ये आहे, दोन हजार चोवीसची गाडी आहे स्प्लेंडर, किंमत आहे फक्त साठ हजार रुपये. दोन हजार चोवीसची एकदम नवी गाडी, किंमत आहे साठ हजार रुपये, एम एच तेरामध्ये स्प्लेंडर. त्याच्यानंतर पुढची स्प्लेंडर आहे एम एच तेरामध्ये चॉईस नंबरमध्ये गाडी मित्रांनो, दोन हजार चोवीसची गाडी, चोवीस एंडिंगची गाडी, ऑफर राहील फक्त साठ हजार रुपये. स्प्लेंडर प्लस स्टॉक एकदम छान आहे. पुढची गाडी मित्रांनो दोन हजार तेवीसची स्प्लेंडर आहे, एकदम शोरूम पीस गाडी, छान कंडिशन गाडी, ऑफर आहे फक्त पंचावन्न हजार रुपये. या गाडीसोबत गाडीसोबत तुम्हाला सेल लेटर, बँकेची नोटीस मिळणार मित्रांनो. पुढची गाडी आहे स्पोर्ट. स्पोर्टमध्ये आपल्या चार गाड्या उपलब्ध आहे मित्रांनो. एम एच तेवीसमध्ये गाडी आहे, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, ऑफर आहे फक्त अठ्ठेचाळीस हजार रुपये. चोवीसची स्पोर्ट फक्त अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर पुढची स्पोर्ट आहे मित्रांनो, दोन हजार तेवीसची गाडी, ऑफर आहे फक्त पंचेचाळीस हजार रुपये. त्याच्यानंतर पुढची स्पोर्ट आहे दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो, ऑफर आहे फक्त सेहेचाळीस हजार रुपये.
स्पोर्ट. तर मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे एच एफ डिलक्स, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. ऑफर आहे फक्त पंचेचाळीस हजार रुपये मित्रांनो. एकदम लो बजेट गाडी, दोन हजार बावीसची एच एफ डिलक्स, छान कंडिशन गाडी मित्रांनो. पुढची गाडी आहे ग्लॅमर, दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो. किंमत आहे फक्त पन्नास हजार रुपये, दोन हजार तेवीसची ग्लॅमर. मित्रांनो, पुढची गाडी आहे आपली पॅशन. तर मित्रांनो, पॅशन आहे न्यू लुकमध्ये पॅशन मित्रांनो, दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. किंमत आहे फक्त पंचावन्न हजार रुपये. ही गाडी पॅशनची खूप छान रनिंग आयटम आहे. ॲव्हरेज वगैरे खूप छान आहे गाडी मित्रांनो आणि चांगल्या लुकमध्ये गाडी आहे पॅशन. किंमत आहे फक्त पंचावन्न हजार रुपये. मित्रांनो, पुढची गाडी आहे एकदम लो बजेट. ज्यांना गाडी स्प्लेंडर पाहिजे असेल, किंमत आहे फक्त सत्तावीस हजार रुपये. स्प्लेंडर सत्तावीस हजारमध्ये फक्त. पुढची गाडी मित्रांनो, एस पी शाईन, दोन हजार वीसचं मॉडेल आहे. किंमत आहे फक्त बेचाळीस हजार रुपये. ज्यांना एस पी शाईन पाहिजे लो बजेट त्यांच्या गाडी मित्रांनो, त्यांच्यासाठी. पुढची गाडी आपली एस पी शाईन आहे मित्रांनो, एकदम गुड कंडिशन गाडी, दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो. ऑफर आहे फक्त साठ हजार रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या, छान कंडिशन गाडी, एस पी शाईन, किंमत आहे फक्त साठ हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो ग्लॅमर, दोन हजार अठराची गाडी मित्रांनो. किंमत आहे फक्त तीस हजार रुपये. लो बजेट गाडी आहे मित्रांनो, फक्त किंमत आहे तीस हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो एच एफ डिलक्स, दोन हजार वीसचं मॉडेल मित्रांनो आणि किंमत आहे फक्त पस्तीस हजार रुपये. वीसचं बी एस फोर मॉडेल आहे मित्रांनो. पुढची गाडी आहे एच एफ डिलक्स, दोन हजार एकवीसचं मॉडेल मित्रांनो. किंमत आहे पस्तीस हजार रुपये. आपण गाडी कंडिशन पाहू शकता. पुढची गाडी मित्रांनो जिक्सर, सुझुकी जिक्सर, दोन हजार अठराचं मॉडेल मित्रांनो. किंमत आहे फक्त तीस हजार रुपये, लो बजेट गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे मित्रांनो शाईन. शाईन आहे दोन हजार सतरा model, B S four model. किंमत आहे फक्त पंचवीस हजार रुपये. एकदम लो बजेट गाडी, फक्त किंमत आहे पंचवीस हजार रुपये शाईन. पुढची गाडी मित्रांनो दोन हजार पंधराची शाईन आहे. याची किंमत आहे फक्त तीस हजार रुपये. ज्यांना गाड्या पाहिजे लो बजेट त्यांच्यासाठी गाड्या आहेत मित्रांनो. किंमत आहे फक्त तीस हजार रुपये. पुढची आहे शाईन शंभर, दोन हजार चोवीस मॉडेल मित्रांनो. किंमत आहे फक्त पन्नास हजार रुपये. आपण गाडीची कंडिशन पाहून घ्या, एकदम ॲव्हरेजवाली गाडी आहे, फक्त किंमत आहे पन्नास हजार रुपये. पुढची गाडी आहे शाईन शंभर, दोन हजार चोवीसचं मॉडेल मित्रांनो. याची गाडीची किंमत आहे फक्त पन्नास हजार रुपये.
छान आवरेजवाली गाडी आहे मित्रांनो. आपली पुढची गाडी आहे टी व्ही एस रेडॉन, दोन हजार चोवीसची गाडी मित्रांनो, एकदम छान कंडिशन गाडी, किंमत आहे फक्त साठ हजार रुपये. टी व्ही एस रेडॉन, दणकट आणि मजबूत गाडी. आपली पुढची गाडी पण रेडॉन आहे, दोन हजार सेम तेवीसचं मॉडेल मित्रांनो, किंमत आहे फक्त बावन्न हजार रुपये. दणकट आणि मजबूत गाडी टी व्ही एस रेडॉन. पुढची गाडी मित्रांनो T V S Star City Plus, दोन हजार तेवीसचं मॉडेल मित्रांनो, किंमत आहे फक्त पन्नास हजार रुपये. आपण पाहू शकता T V S Star City Plus. आपली मोपडीमध्ये पहिली गाडी आहे एम एच बारामध्ये गाडी, दोन हजार तेवीसचं मॉडेल मित्रांनो, किंमत आहे फक्त पंचावन्न हजार रुपये. एकदम गुड आणि क्लीन कंडिशन गाडी मित्रांनो. पुढची गाडी आपली आहे एफ झेड एक्स, किंमत आहे फक्त पासष्ट हजार रुपये. स्पोर्टमध्ये गाडी, दोन हजार चोवीसची गाडी, किंमत आहे फक्त पासष्ट हजार रुपये. पुढची गाडी आपली आहे होंडा ॲक्टिवा, एम एच बेचाळीसमध्ये गाडी आहे, बी एस फोर गाडी, किंमत आहे फक्त अठ्ठावीस हजार रुपये. पुढची गाडी आहे स्कूटी जेस्ट, दोन हजार अठराचं मॉडेल, किंमत आहे फक्त पंचवीस हजार रुपये. पुढची गाडी मित्रांनो एम एच बेचाळीसमध्ये हिरो प्लेजर, दोन हजार चोवीसची गाडी, किंमत आहे फक्त पंचावन्न हजार रुपये. पुढची गाडी आहे वेस्पा, पियाजिओ वेस्पा, दोन हजार तेवीसची गाडी, किंमत राहील अठ्ठेचाळीस हजार रुपये. एम एच बेचाळीस गाडी मित्रांनो. पुढची Honda sorry Access, Suzuki Access, दोन हजार तेवीसची गाडी आहे, किंमत आहे फक्त पासष्ट हजार रुपये सुझुकी ॲक्सेस. त्यानंतर पुढची गाडी आहे Jupiter, T V Jupiter, M H बेचाळीस गाडी, दोन हजार तेवीसची गाडी मित्रांनो, किंमत आहे फक्त पन्नास हजार रुपये, व्हाईट कलरमध्ये गाडी. त्याच्यानंतर पुढची गाडी आहे दोन हजार तेवीसची ज्युपिटर, किंमत आहे फक्त पन्नास हजार रुपये. तर मित्रांनो हा झाला स्टॉक. तसंच आपल्या आठवड्यामध्ये मध्ये आधी पण आपल्या रोजच्या गाड्या येतात, त्याच्यावर आपण छोटे छोटे व्हिडिओ काढून आपण आपल्या इन्स्टा I D ट्विटरवर टाकणार आहोत. तर आपल्या ज्या गाड्या येणार आहेत त्या माहिती घेऊया, चला. तर मित्रांनो आता आपण ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याचा आपण स्टॉक पाहिलेला आहे. तर आता आपण पाहूया आपल्याकडे येणाऱ्या गाड्या कुठल्या कुठल्या आहेत. तर या आठवड्यामध्ये आपल्याकडं साधारणतः एक बेचाळीस गाड्यांचा स्टॉक येणार मित्रांनो, बेचाळीस. त्याच्यामध्ये आपण पाहू शकता वेस्पामध्ये येणार आहेत, स्प्लेंडरमध्ये आपल्याकडे जवळजवळ नाही म्हटलं तर एक बारा तेरा गाड्या येणार आहेत, शाईनमध्ये येणार आहे मित्रांनो, रायडरमध्ये आपल्या गाड्या येणार आहे मित्रांनो, एक पाच सहा गाड्या अजून येणार आहेत, रेडॉन येणार येणार आहे, Pulsar one twenty five N S, Pulsar दोनशे वीस येणार आहे, पल्सर रेग्युलर येणार आहेत, प्लेजर येणार आहे, ज्युपिटर येणार आहे, पॅशन येणार आहेत, एच एफ येणार आहे, जावा येणार आहे मित्रांनो, एफ झेड येणार येणार आहे, बर्गमॅन येणार आहे, C N G bike Freedom येणार आहे, ॲक्टिवा येणार आहे, ॲक्सेस येणार आहे, सिटी वन ट्वेंटी फाय येणार आहे मित्रांनो. अशा सर्व गाड्या आपल्या मित्रांनो या आठवड्यामध्ये येणार आहेत. फक्त गाड्या आपल्या एकदम येत नाहीत, तर ते टप्प्याटप्प्याने येतात आणि जशा गाड्या येतील तशा आपण एक छोट्याशा रीलच्या माध्यमातून इंस्टा असेल, यूट्यूब असेल, याला टाकून आपण तुम्हाला त्यांची माहिती पोहोचवत जाऊ मित्रांनो. तर पुन्हा एकदा मित्रांनो आपलं शोरूमची वेळ सांगतो तुम्हाला मी. आपली शोरूमची वेळ आहे सकाळी दहा संध्या संध्याकाळी साडेसात आणि दर शनिवारी आपलं शोरूम बंद राहणार मित्रांनो. त्यामुळं शनिवार सोडून इतर दिवशी तुम्ही कधीही गाड्या घ्यायला येऊ शकता. तसेच असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाला फॉलो करून ठेवा, यूट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो पूर्ण महाराष्ट्राने मी नेहमी सांगतो, पूर्ण महाराष्ट्राने आपल्याला भरभरून प्रेम दिलं आहे. त्यामुळं आम्ही नवीन गाड्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गाड्या, चोवीसच्या गाड्या, तेवीसच्या गाड्या आम्ही तुमच्या आणायचं कारण तेवढंच आहे की सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की नव्या गाड्या कुठे मिळतात तर फक्त श्री मोटर्समध्ये. तर मित्रांनो गाड्या घेण्यासाठी, गाड्या पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या श्री मोटर्स बारामती. धन्यवाद.